मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेल्या मेळघाटात अधूनमधून निरनिराळ्या प्रकारची तस्करी केली जाते. अशीच एक मोठी गांजा तस्करी गुरुवारी 11 मार्च रोजी रात्री होत असल्याची माहिती धारणी पोलिसांना सूत्रांकडून मिळताच सापळा रचून तस्करांना पोलिसांनी रंगेहात पकडून मुस्कट दाबले असून या कारवाईनंतर धारणी पोलिसांचे अभिनंदन केले जात आहे. प्राप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांना आपल्या गुप्त सूत्रांपासून गांजा तस्करी होणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. यालाच अनुसरून कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली बासपाणी फाट्याजवळ पोलिसांनी सापळा रचून तस्करीला रंगेहात पकडून 39 किलो गांजा, 2 मोटारसायकली, 3 मोबाईलसह एकूण 5,01,700 रुपयाच्या मुद्देमालासह 5 गांजा तस्करांना अटक केली आहे. तस्करांचा विशाखापट्टणम ते धारणी मोटारसायकलने प्रवास झाल्याची माहिती प्राप्त झाली असून आरोपी शेख शाहिद शेख शफी वय 25 वर्ष राहणार मालेगाव, मोहम्मद नसीम शेख यासीन वय 48 वर्ष राहणार नेहरू नगर धारणी, अब्दुल कुद्दूस अब्दुल रऊफ वय 25 वर्ष राहणार दुबई मोहल्ला धारणी, शेख आबिद वय 19 वर्ष राहणार दुबई मोहल्ला धारणी व एका विधी संघर्ष बालकाविरुद्ध NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी व DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Mangesh Bhoyar, police constable Prakash Giradkar, police constable Pravin Bonde, police constable Ram Solanki, Mohit Akashe, Anurag Pal या पोलीस अंमलदारांनी केली असून पुढील तपास धारणी पोलीस करीत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.